ओम नमो नारायणा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपले. मंडळी, ज्येष्ठ मास प्रारंभ झालेला आहे आणि या ज्येष्ठ मासमध्ये पहिला महत्त्वाचा सण येतो तो ज्येष्ठ मासच्या पौर्णिमेला, तो म्हणजे वटपौर्णिमा होय. महिलांसाठी हा अत्यंत जवळचा सण आहे. म्हणजेच या वटपौर्णिमेच्या दिवशी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात, तसेच सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करतात. या दिवशी दीर्घायू असलेल्या वडाची पूजा महिला हे मनोभावे करत असतात. मान्यतेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमदेवाकडून परत आणले होते व त्यांना जीवनदान मिळवून दिलेले होते. त्यामुळे या दिवशी वडाच्या झाडाचे पूजनाचे विधान आहे. यंदा ही ज्येष्ठ मासची जी पौर्णिमा आहे ती दहा जून रोजी असणार आहे. तशी पौर्णिमा दहा आणि अकरा दोन दिवस असणार आहे, परंतु आपल्याला वटपौर्णिमाचे जे पूजन आहे वडाचं ते दहा जून रोजी करायचं आहे. तर महिला हे जे वटपौर्णिमेचं व्रत असतं ते तीन दिवस करत असतात. आठ जूनपासून हे व्रत प्रारंभ होणार आहे, परंतु सध्याच्या जीवनामध्ये, धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला ते तीन दिवस व्रत करणं हे शक्य नाही. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी ते व्रत केलं तर देखील चा चालणार आहे. तर हे जे वटपौर्णिमा आहे या दिवशी महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाचं पूजन करत असतात. तसेच पूजन करण्यासाठी जात असताना साजशृंगार करून सौभाग्य अलंकार परिधान करून ते जात असतात. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या दिवशी कोणती साडी परिधान करावी, कोणती परिधान करू नये, तसेच वटपौर्णिमेचा पूजनाचा शुभ मुहूर्त काय आहे, त्या संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर वटपौर्णिमा हा सण महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा सौभाग्याचा दिवस मानला जातो. त्यामुळे महिला या व्रताचे मध्ये कसल्याही प्रकारची कमी ठेवत नाही. पतीला उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभावे म्हणून हे व्रत करतात. तर दहा जून रोजी ही जी पौर्णिमा आहे ती प्रारंभ होणार आहे अकरा वाजून प पस्तीस मिनिटापासून आणि पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे ती अकरा जून रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटाला. आणि त्या दिवशी पूजनासाठी जात असताना आपण कोणती साडी घालायची आहे, तर या दिवशी आपण हिरव्या रंगाची, लाल रंगाची, गुलाबी रंगाची किंवा पिवळ्या रंगाची यापैकी कोणत्याही रंगाची साडी ही धार्मिक मान्यतेनुसार परिधान करू शकता. हे सर्व सौभाग्याचे प्रतीक मानले गेलेले आहेत. लाल रंग हा लक्ष्मी मातेला प्रिय असतो, तसेच हिरवा रंग हा देखील लक्ष्मी मातेला प्रिय आहे, तसेच पिवळा रंग हा विष्णू भगवान यांना प्रिय आहे. त्यानुसार आपण या रंगाच्या साड्या परिधान करण्यास हरकत नाही, परंतु आपण चुकूनही काळ्या किंवा पांढऱ्या रंगाची साडी या दिवशी परिधान करू नये. तसेच या दिवशी आपण हिरवा चुडा परिधान करू शकता, काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या या दिवशी आपण परिधान करू नये. त्याचबरोबर व्रत सुफळ संपूर्ण होण्यासाठी या व्रताचे संपूर्ण नियमांचे पालनही आपल्याला या दिवशी करायचे आहे. राग क्रोध करू नये, मांसाहार करू नये, ब्रह्मचर्य व्रताचं पालन करायचं आहे, कोणालाही दुखू नये इत्यादी नियम आपण या दिवशी पालन करायचे. तसेच आपण या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाची फांदी ही तोडून त्याचं पूजन आपण करायचं नाही. ज्या ठिकाणी वडाचं झाड असेल त्या ठिकाणीच त्याचं पूजन करायचं आहे किंवा आपण शेतामध्ये किंवा चांगल्या जागेमध्ये जागा अशी असेल त्या ठिकाणी वडाचं झाड लावून त्याचं पूजन केलं तर ते अतिउत्तम ठरणार आहे. तर अशा पद्धतीने आपण वटपौर्णिमेची जी माहिती आहे ती जाणून घेतलेली आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.